जन्मस्थानापासून लांब यशाच्या संधी, वास्तूसह होईल अचानक धनप्राप्ती. जब तक आप स्वयं पर विश्वास नहीं करते तब तक भगवान भी आपकी कोई मदद नहीं कर सकते. स्वामी विवेकानंद यांचं हे अत्यंत गाजलेलं वाक्य आहे. ते मिथुन राशीच्या जातकांनी या गुरुपरिवर्तनाच्या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या एक मे दोन हजार चोवीस रोजी एक खूप मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरू महाराज हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मिथुन राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम आपण पत्रिकेच्या रचनेच्या बाबतीत आधी थोडी माहिती समजावून घेऊया, जेणेकरून या गुरु परिवर्तनाचं महत्त्व तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. खरं सांगायचं तर आपण केवळ निसर्ग कुंडलीचाच अभ्यास केला तर ती आपल्याला वेगवेगळे संकेत देत असते. पत्रिकेतील नवम स्थानाला आपण भाग्यस्थान म्हणून ओळखतो. पूर्वजन्माचं जे संचित घेऊन आपण आलेलो असतो ते संचित देखील या स्थानातून दिसतं. अशा नवम स्थानाचं स्थायी कारकत्व गुरुदेवांकडे आहे. त्यानंतर पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. म्हणजे मिळालेल्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही कर्म करणार आहात त्या सर्व कर्माच्या नोंदी येथे केल्या जातात. ते नोंदी करण्याचं काम शनिदेवांकडे असतं. अर्थात आपल्या कर्माचा लेखाजोखा त्यांच्याकडे असतो, कारण निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानाचं स्वामित्व त्यांच्याकडे असतं. आता या दोघांचा होणारा सामूहिक परिणाम एकादश स्थानातून अर्थात लाभस्थानातून किंवा इच्छापूर्तीच्या स्थानातून व्यक्त होतो. भाग्य आणि कर्म या दोघांचा एकत्रित परिणाम म्हणजे लाभ होय.
हे सर्व झाल्यानंतर तुम्ही सर्व कर्तव्य पूर्ण करतात, सर्वांना सर्व देऊन टाकतात, मोकळेपणाने खर्च करतात, आपल्या सर्व कर्तव्यांनी जबाबदाऱ्यांची पूर्ती करतात आणि ते केल्यानंतर मोक्षाकडे जातात. तुम्हाला तिकडे घेऊन जाणारं स्थान म्हणजे पत्रिकेतील व्ययस्थान होय. महत्त्वाची बाब म्हणजे व्यय या व्ययस्थानाचं स्वामित्व देखील गुरुदेवांकडे आहे. थोडक्यात पत्रिकेतील भाग्य, कर्म, लाभ आणि व्यय या चारही स्थानांचं खूप सुंदर अशी सुसूत्रता आहे. पत्रिकेमध्ये ही चारही स्थानं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या क्रमाने येतात. नवम हे धर्मस्थान, दशम हे कर्मस्थान, एकादश हे लाभस्थान, तर द्वादश हे व्ययस्थान असतं. अशी छानशी रचना आपल्या पत्रिकेत असते. त्यानुसार आपलं जीवन व्यतीत होत असतं. जेव्हा आपण ग्रहांच्या गोचरचा अभ्यास करतो तेव्हा ती आपल्या दृष्टीस पडते आणि अत्यंत प्रसन्नता प्रदान करते. कारण प्रत्येक ग्रहाची दिशा या पद्धतीने असते, त्याचे प्रत्येक जातकावर होणारे परिणाम देखील याच पद्धतीने होतात. याचा सखोल अभ्यास केल्यास त्यातून आपल्याला आयुष्याची सुंदर सूत्र सापडतात. ही आपल्या महान ऋषीमुनींची शक्ती आहे की ज्यांच्या परिश्रमाने, संशोधनाने, सखोल अभ्यासाने इतकी सुसूत्रित पत्रिका आपल्याला प्राप्त होते. याद्वारे गुरुदेवांचं राशी भ्रमण आणि त्याच्या राशी परिवर्तनाच्या महत्त्वाचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. वायुतत्वाच्या राशी म्हणजे मिथुन, तूळ आणि कुंभ या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव त्यांच्यासाठी आत्तापर्यंत अत्यंत शुभदायक व लाभदायक स्थितीत होते. या राशीसाठी ते आत्तापर्यंत पत्रिकेतील कामत्रिकोण पूर्ण करीत होते, जो अत्यंत महत्त्वपूर्ण योग मानला जातो, ज्यामुळे या तीन राशीसाठी भौतिक आयुष्य समृद्धपणे जगण्याचा मार्ग समृद्ध झालेला होता. येथून आता गुरुदेव राशी परिवर्तन करीत आहे. येथून पुढे मे म्हणजे एक मे दोन हजार चोवीस पासून गुरुदेव मोक्ष त्रिकोण पूर्ण करणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हा देखील एक अत्यंत महत्त्वपूर्ण योग मानला जातो, ज्यामुळे वायुतत्वाच्या राशींनी या काळात जास्तीत जास्त दान करणं, धर्म करणं, आध्यात्मिक उन्नती साध्य करणं, सामाजिक कार्य करणं, वास्तूसाठी खर्च करणं, जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी खर्च करणं या भूमिका घ्यायला हव्यात, जेणेकरून गुरुदेव जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करतील तेव्हा त्यांच्या शुभ फळांमध्ये अधिक वृद्धी घडून येईल. आता आपण या गुरु परिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आजच्या भागात आपण मिथुन राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत.
मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या लाभस्थानात विराजमान होते. त्यामुळे मागील काळात लाभाच्या अनेक संधी तुम्हाला नक्कीच प्राप्त झाल्या असतील. एक मे दोन हजार चोवीस रोजी ते तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करतील. त्यानंतर गुरुदेव लगेचच सहा मे रोजी अस्त होतील. त्यानंतर एक जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि बारा जून रोजी ते नोही रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळांमध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर नऊ ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्गी होतील. जवळपास बारा तेरा वर्षांनी गुरुदेव वृषभ राशीत म्हणजे तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करणार आहे. मिथुन राशीसाठी गुरुदेव सप्तम आणि दशम या दोन अत्यंत महत्त्वपूर्ण स्थानांचे स्वामी आहेत. पत्रिकेतील सप्तम स्थान हे वैवाहिक जोडीदाराचं स्थान असतं, तर दशम स्थान हे कर्मस्थान असतं. आता गुरुदेव तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करणार आहेत. त्या स्थानावरून विविध खर्च, अडचणी, हॉस्पिटलचा खर्च या गोष्टींना दर्शवलं जातं. मात्र व्ययस्थानात येणारे गुरुदेव तुम्हाला मोक्षाकडे जाणारी वाट दाखवतात, प्रगतीच्या संधी देतात. वास्तू किंवा नोकरीच्या संदर्भात, पारंपरिक प्रॉपर्टीच्या संदर्भात संधी देतात. अर्थात तुमचा विश्वास तुम्ही स्वतःवर ठेवा, तेच या काळात लाभदायक राहील. गुरुदेव एक मे रोजी तुमच्या व्ययस्थानात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे मिथुन जातक अनेक वेळा घाबरल्यासारखे होतील. व्ययात गेलेल्या गुरुदेवांमुळे आपल्याला काही त्रास होईल का? मागील का काळात गुरुदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान होते. ज्योतिष नियमानुसार अकरावा गुरु लाभदायक असतो, ज्यामुळे लाभाच्या अनेक संधी प्राप्त झाल्या असतील. मात्र ग्रह हे सतत फिरत असतात आणि ग्रह फिरले की त्यांच्या फळांची दिशा देखील फिरत असते. गुरुदेव आता तुमच्या व्ययस्थानात जाणार आहे. मग व्ययस्थानात येणारे गुरुदेव तुम्हाला काय देतील? कदाचित परदेशात पाठवतील किंवा जन्मस्थळापासून लांब पाठवतील. शिक्षणासाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी बाहेर पाठवतील. त्यातून दीर्घकालीन लाभ देखील होईल. अर्थात या काळात बाहेर जाणं तुमच्यासाठी योग्य ठरू शकतं. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीला खूप महत्त्व असतं, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. त्यानुसार व्ययस्थानात येणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडेल. पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे गुरुदेवांच्या आवडीचं स्थान आहे.
सुख समाधानाने स्वतः राहणं आणि इतरांना आनंद देणं हे गुरुदेवांचं मूळ सूत्र आहे. अर्थात चतुर्थ स्थानावर दृष्टी टाकत असताना गुरुदेव तुमच्यासाठी वास्तूचे योग, वाहनाचे योग, मातृसौख्याचे योग, घरातील सुखशांतीचे योग असे विविध योग निर्माण करणार आहेत. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे शुभ परिणाम प्राप्त होतील. यानंतर व्ययस्थानातील गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर पडेल. पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आपण नोकरी, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या गोष्टी बघतो. अशा स्थानांवर पडणाऱ्या गुरुदेवांच्या शुभ दृष्टीमुळे तुमच्या नोकरीतील कर्तृत्व वृद्धिंगत होईल. नोकरीत यश मिळेल. सहकाऱ्यांसोबत मैत्रीचा भाव जागृत होईल. वरिष्ठांसोबत नाती समृद्ध होतील. तुम्हाला कर्जाची आवश्यकता असल्यास ते प्राप्त होईल. एकंदरीत गुरुदेवांच्या या दृष्टीचे शुभ परिणाम प्राप्त होतील. यानंतर व्ययस्थानातील गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल, ज्यामुळे तुमच्यासाठी प्रॉपर्टीतून धनलाभाचे योग निर्माण होतील. तुम्ही संशोधन क्षेत्रात कार्यरत असाल तर त्यानुसार शुभ संधी निर्माण होतील. विविध संशोधन कार्य या काळात तुम्ही करू शकतात. प्रॉपर्टीतून धनलाभ होणं हा देखील एक योग निर्माण होतो. जसं आपल्याला माहिती आहे की गुरु हा दाता आहे, तो देणारा आहे. पत्रिकेतील कोणत्याही स्थानातून प्रवास करीत असताना कुठेतरी देण्याची त्याची भूमिका असते. फक्त स्थान बदललं की देण्याची दिशा बदलते, मात्र गुरुदेव हे देणारे आहेत आणि ते तुम्हाला निश्चितच देणार आहेत. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहेत, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार मिथुन राशीच्या उपायाचा विचार केला असता विवाद मिटवण्यासाठी गुरुदेवांचे काही विशेष उपाय आहेत. जसे की वैवाहिक जीवन, जर पती पत्नीमध्ये विवाद सुरू असतील, दररोज भांडण होत असतील तर गुरुवारच्या दिवशी बृहस्पती देव किंवा भगवान विष्णूच्या प्रतिमेला पिवळ्या रंगाच्या वस्त्र दान करावे. त्यानुसार पिवळे चंदन, पिवळ्या फुलांनी तिची मनोभावे पूजा करावी. हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा, त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन मेष ते मीन राशीसाठी कसं राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ लाग आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय गुरुदेव विस लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय गुरुदेव.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.